राज्यातील साखर कामगारांच्या वेतनवाढीचा निर्णय लवकर न झाल्यास आंदोलन करू असा इशारा अहमदनगरमधील कॉम्रेड आनंद वायकर यांनी दिलाय. महाराष्ट्रातील साखर उद्योग व साखर उद्योगांशी संलग्न जोडधंद्यातील कामगारांच्या वेतनवाढ आणि सेवा शर्तीबाबतचा राज्य पातळीवरील कराराची मुदत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपली आहे. सहकार मंत्री आणि अन्य संबंधितांची साखर आयुक्तांनी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पूर्वी साखर कामगारांच्या पगारवाढीसाठी तात्काळ बैठक आयोजित करून निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यातील लाखोंच्या संख्येनं साखर कामगार तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा maharashtra राज्य साखर कामगार महासंघाचे सहचिटणीस कॉम्रेड आनंद वायकर यांनी दिला. यावेळी प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्ष तात्यासाहेब काळे, शंकरराव भोसले, महासंघाचे उपाध्यक्ष सत्यवान शिखरे, खजिनदार शिवाजी कोठवळ, संदीप मालुंजकर, विजय देशमुख, रावसाहेब वाकचौरे, आनंदा भसे, डी एम निमसे, अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली साखर कामगारांच्या शिष्टमंडळाने साखर आयुक्त कुणाल खेमनार यांची भेट घेत चर्चा केली आणि राज्यातील साखर कामगारांच्या वतीने महासंघ व प्रतिनिधी मंडळाच्या वतीनं कामगारांच्या मागण्याचं निवेदन दिलंय. यावेळी दोन्ही राज्यव्यापी संघटनाचे अन्य प्रतिनिधी उपस्थित होते. महासंघाच्या कायद्यातील तरतुदीप्रमाणे राज्य पातळीवरील झालेल्या कराराची मुदत संपल्याने तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तसेच पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी नवीन मागण्यांची नोटीस आणि सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी कामगार प्रतिनिधींची यादी शासनासह कामगार आयुक्त, राज्य सहकारी साखर कारखाना संघ आणि साखर आयुक्त यांना दिली. असं असूनही अद्यापपर्यंत त्रिपक्ष समिती गठीत झालेली नाहीये. त्यामुळे साखर कामगारांमध्ये असंतोष असून त्याचा केव्हाही उद्रेक होऊ शकतो असा इशाराही देण्यात आला. शिवाय येणाऱ्या या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या गळीत हंगामावर विपरीत परिणाम झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असंही स्पष्ट करण्यात आलंय. तसेच राज्यातील काही कारखाने उच्चांकी गाळप करून देखील कामगारांचे पगार थकवतात. अशा कारखान्यांना तात्काळ पगार करण्याविषयी योग्य त्या सूचना साखर आयुक्तांनी देण्याची मागणी करीत पगार थकविणाऱ्या कारखान्यांना ऊस गाळप परवाना देण्यात येऊ नये अशीही मागणी करण्यात आल्याचं कॉम्रेड आनंद वायकर यांनी सांगितलं.
महाराष्ट्रातील साखर उद्योग व जोडधंद्यातील उद्योगासंदर्भात राज्यामध्ये maharashtra राज्य सर्व maharashtra राज्य साखर कामगार महासंघ व maharashtra राज्य प्रतिनिधी मंडळ अशा दोन राज्यव्यापी संघटना आहेत. या संघटनांच्या वतीनं राज्यातील कामगारांच्या वेतन श्रेण्या व इतर राज्य पातळीवर चर्चा वाटाघाटी करून करार केले जातात. त्याच्यामध्ये महासंघाच्या वतीनं आणि प्रतिनिधी मंडळाच्या वतीनं काल राज्याचे साखर आयुक्त maharashtra राज्य साखर संकुलात जाऊन आम्ही त्यांची समक्ष भेट घेतली. त्यावेळी साखर सा मा साखर संघाचे कार्यकारी संचालक खताळ साहेबही तिथं उपस्थित होते आणि साखर संघाचे नवीन आलेले आपलं साखर आयुक्त नवीन आलेले आहेत, त्यांचं ते नव्यानंच रुजू झाल्यानंतर आमची पहिलीच भेट होती. नवीनच रुजू झालेले डॉक्टर कुणाल खेमनार यांना maharashtra राज्य साखर कामगार महासंघ आणि प्रतिनिधी मंडळाच्या वतीनं निवेदन दिले आणि त्यांना साखर कारखान्यातील कामगारांचे थकीत प्रश्न किंवा प्रलंबित प्रश्न या संदर्भात सविस्तर चर्चा त्यांच्याशी केली. त्यामध्ये प्रकर्षानं जर विचार केला तर maharashtra राज्य साखर कामगार महासंघ आणि प्रतिनिधी मंडळ या दोन्ही संघटनांनी मागील तीन वर्षापूर्वी maharashtra राज्य साखर कामगार महासंघ आणि प्रतिनिधी मंडळ यांनी साखर संघाबरोबर आणि राज्यातील इतर संघ ह्याच्याबरोबर जो करार झाला होता राज्य साखर कामगारांच्या सेवाशर्तीबाबत राज्यव्यापी, त्या कराराची मुदत एकतीस चार एकतीस तीन दोन हजार चोवीसला संपलेली आहे. ती संपल्यानंतर संपायच्या अगोदरच maharashtra राज्य साखर कामगार महासंघाच्या वतीनं दिनांक तेवीस दोन चोवीस रोजी करार रद्द करण्याची नोटीस maharashtra शासन व अन्य संबंधितांना सर्वांना दिलेली आहे. त्याचबरोबर दिनांक सहा तीन दोन हजार नाही पाच तीन दोन हजार सहा रोजी चोवीस रोजी नवीन मागण्यांचं मागणीपत्रही साखर संघ आणि साखर आयुक्त आणि maharashtra शासन यांना ते दिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा सहा तीन दोन हजार चोवीस रोजी त्रिपक्ष समिती गठीत करताना महारा महासंघाच्या वतीनं म्हणजे साखर कामगार महासंघाच्या वतीनं कामगार प्रतिनिधी म्हणून त्यांची यादीसुद्धा आम्ही त्यांना सुपूर्द केलेली आहे. परंतु गेल्या सहा महिन्याच्या काळात कुठल्याही प्रकारे त्याच्यावर कार्यवाही झाली नाही म्हणून काल माननीय साखर आयुक्त यांना आम्ही भेटायलाच गेलो. भेटीच्या वेळी maharashtra राज्य साखर कामगार महासंघाच्या वतीनं मी होतो महासंघाचा सरचिटणीस म्हणून, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सत्यवान शिकरे होते, खजिनदार शिवाजी कोठवळ होते, दुसरे आमचे पदाधिकारी आनंदा भसे संत तुकाराम साखर कारखाना, त्याचप्रमाणे आग अगस्ती कारखान्याचे आमचे विजय देशमुख, नंतर वाघचौरे आणि ही मंडळी आम्ही तिथे उपस्थित होतो. त्याचप्रमाणे साखर प्रतिनिधी मंडळाचे साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्ष तात्यासाहेब काळे आणि त्यांचे अन्य पदाधिकारी ह्या दोन्ही संघटनांचे पदाधिकारी तिथे भेटले. साखर आयुक्तांना आम्ही अल्टिमेटम दिला की जर साखर कारखान्यातली कामगार आता येत्या गाळप हंगाम चोवीस पंचवीसचा जो गाळप हंगाम होईल त्यावेळेस ते आक्रमक झालेले आहेत आणि कुठल्याही वेळी त्याचा भडका त्या मागण्यासाठी होऊ शकतो. याचबरोबर नुसतं नवीन वेतन श्रेणीचा करार करा एवढीच मागणी नाही, तर मागील काळातील थकीत वेतनं आहेत साखर कारखान्यातील काही काही कामगारांचे म्हणजे कारखान्यांनी आता चालू सीझनला दहा दहा ते पंधरा पंधरा महिन्यापर्यंतचे पगारसुद्धा थकवलेले आहेत. त्या सर्व कामगारांचे पगार ताबडतोब दिले पाहिजेत आणि येत्या महिनाभरामध्ये म्हणजे आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलं, पंचवीस जुलैपर्यंत जर त्यांनी ह्या त्रिपक्षीय समिती गठीत करून त्याच्यावर कुठला निर्णय घेतला नाही, ताबडतोबीनं त्याची चर्चा नाही केली, तर येत्या मा ऑगस्टमध्ये तारीखसुद्धा आम्ही काल ठरवलेली आहे. जर त्यांनी पंचवीस जुलैपर्यंत कुठलाही निर्णय maharashtra शासनाने घेतला नाही तर सात तारखेला सात ऑगस्टला महाराष्ट्रातील सर्व साखर कारखान्यातील कामगार म्हणजे दोन्ही संघटनांचे मिळून राज्य पातळीवरच्या दोन्ही संघटनांचे मिळून साखर आयुक्त कार्यालयावर सात तारखेला मोर्चाने जाणार आहेत आणि मागण्यांचं निवेदन देणार आहेत. हे झालं ताबडतोबीनं करण्याचं, परंतु सीझन चालू होईल सीझन चालू होईल साधारण ऑक्टोबर महिन्यामध्ये. ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेस साखर कारखान्यांचा सीझन चालू होतो त्याच्या अगोदरच राज्यातील साखर कामगार कोणत्याही क्षणी तीव्र आंदोलन करतील, वेळप्रसंगी संप करतील आणि असं जर झालं तर चालू गळीत हंगामावर त्याचा विपरीत परिणाम होईल. याला सर्वस्वी जबाबदार maharashtra शासन असेल, साखर आयुक्त असतील आणि इतर सर्व राजकीय पुढारी, साखर संघ वगैरे सगळे असतील. अशा स्वरूपाची काल आम्ही महा साखर आयुक्तांना सूचना कल्पना दिलेली आहे. त्या पद्धतीने त्यांना निवेदनही दिलेलं आहे. या निवेदनावर त्यांनी आम्हाला काल सांगितलं की आम्ही ताबडतोबीने चर्चा करण्याचे सहकार मंत्र्याबरोबर बोलतो आणि ताबडतोबीने बैठक घेण्याचं त्यांचं आम्हाला आश्वासन त्यांनी दिले, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता नाही केली तर आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत. राज्यातील साखर कामगार कुठल्याही क्षणी कोणतंही आम तीव्र आंदोलन करतील आणि त्या सर्वस्वी maharashtra शासन जबाबदार राहील.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.